तर एकंदरीत beed मूक मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सुद्धा मोठा बंदोबस्त तिथे ठेवलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे.
देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करावी या मागणीसाठी आज बीडमध्ये मूक मोर्चा काढला जातोय. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होणार असून मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त बीडमध्ये तैनात करण्यात आला आहे. सध्या आपण बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर आहोत. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने SRPFच्या कंपनी या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. SRPFच्या 2 कंपनी या ठिकाणी दाखल झाल्या असून स्थानिकचे जे पोलीस अधिकारी आहेत ते देखील या बंदोबस्तामध्ये असणार आहेत. जवळपास 500 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी सहभागी होणार आहेत या बंदच्या बंदोबस्तासाठी. आणि याबरोबरच RCPच्या 6 प्लाटून देखील या ठिकाणी तैनात असणार आहेत. आपत्कालीन परिस्थितीत जी पोलीस यंत्रणा आवश्यक आहे ती येथे तैनात करण्यात आली आहे. हा मोर्चा शांततेत पार पाडावा असे देखील आवाहन पोलीस विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. या मोर्चाच्या परिसरात ज्या उंच इमारती आहेत त्या उंच इमारतीवर देखील पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले असून ड्रोनची देखील नजर या संपूर्ण मोर्चाच्या मार्गावर राहणार आहे. एकंदरीतच आपण पाहू शकतो बीडमध्ये ही जी santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात आज जो मोर्चा निघतोय त्या मोर्चाच्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कुठलाही गैरप्रकार होऊ नये यासाठी पोलीस दल देखील अलर्ट मोडवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी पाहू शकतो कशा पद्धतीने हे पोलीस कर्मचारी या ठिकाणी एकत्रित आले असून आता त्यांचं जे एकूण दिवसभराच्या बंदोबस्ताचं नियोजन आहे ते देखील सुरू आहे. SRPFच्या कंपन्या देखील या ठिकाणी दाखल झाल्या असून स्वतः पोलीस अधीक्षक नवनीत कावत असतील, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर असतील, हे सर्व या सगळ्या बंदोबस्तावर लक्ष ठेवून आहेत. एकंदरीतच हा मोर्चा शांततेत पार पाडावा आणि ही जी मागणी आपली आहे ती प्रशासनासमोर सादर करावी असं आवाहन पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले असून मोर्चेकरांच्या या जी मागणी आहे त्याकडे आता प्रशासन कसं पाहतं आणि त्यावर काय निर्णय होतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय नागरगोजे, Pudhari News, Beed.